शक्तीपीठ महामार्ग विरोधात 1 जुलैला कोल्हापूर महामार्ग रोखण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेसचे गटनेते आणि आमदार सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली. शक्तीपीठ महामार्ग आणि हिप्परगी अलमट्टी धरणाला विरोध करण्यासाठी कोल्हापुरातील शासकीय विश्रामधाम येथे प्रमुख नेत्यांची बैठक संपन्न झाली. त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर सांगलीच्या पाटबंधारे कार्यालयावर 10 जुलै रोजी भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. आंदोलनाबाबत शासनाने जर पोलीस बळाचा वापर केला तर जशास तसे उत्तर देण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. बैठकीला सांगलीचे आमदार अरुण लाड, विजय देवणे, माजी आमदार उल्हास पाटील, विक्रांत पाटील, RK Pawar उपस्थित होते.
दुसरा एक अडथळा म्हणजे शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून दोन पुलं मोठी होणार आहेत, अजून बारीक बारीक होणार आहेत, पण कोल्हापूरला आणि कोल्हापूर जिल्ह्याला आणि सांगली जिल्ह्याला तापदायक ठरणारे दोन पुलं शक्तिपीठाच्या माध्यमातून होणार आहेत. एक होणार आहे तो पट्टण कोडोली ते माणगाव, ज्याच्यामुळं पार भोगावती नदीपर्यंत त्या पाण्याचा फूग गेल्याशिवाय राहणार नाही आणि अशी परिस्थिती आहे. एक आपल्याला फक्त पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गामुळं कोल्हापूर शहराला किती त्रास व्हायला आहे आपण बघायला लागलो आहे. तसा अजून एक मोठा पूल पट्टण कोडोली ते माणगाव हा शक्तिपीठाचा होणार आहे आणि त्यानंतर दुसरा पूल होणार आहे तो अण्णा तुम्हाला तापदायक आहे सगळ्यात जास्त, आणि तो म्हणजे दानोळी ते सांगलवाडी. या पुलामुळं सांगली जिल्ह्याला त्याचा मोठा फटका आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सुद्धा वारणाकडच्या गावांना मोठा फटका त्या ठिकाणी बसणार आहे. याशिवाय हे जे शक्तिपीठ आहे हे शक्तिपीठ खरोखरच आवश्यक आहे का, तर काहीच गरज नाही.
शासनाची भूमिका ही अलमट्टीच्या संदर्भात संशयास्पद आहे असं आमचं मत आहे. त्यामुळं आम्ही सांगली कार्यालयावर पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये तारीख ठरवू आणि त्या तारखेला सांगली कार्यालयावर मोर्चा घेऊन जाऊ. तोपर्यंत शासनानं एक 10-12 दिवसामध्ये नेमकं काय झालं, कुठपर्यंत आलं परिस्थिती, नाहीतर ज्याचा उल्लेख उल्हास पाटलांनी केला 2-3 दिवसातच पाणी चढणार आहे, म्हणजे एकदम पाणी चढायला लागलं की मग बोलण्यात काय अर्थ असणार. आणि म्हणून ताबडतोब त्या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे. दुसरा मुद्दा शक्तिपीठचा, आम्ही काल एक VC 12 जिल्ह्याची घेतली आणि त्या 12 जिल्ह्यांमध्ये असं ठरलं की 1 तारखेला रस्ता रोको, नॅशनल हायवे रस्ता रोको करायचा निर्णय घेतला. गरज नसलेला शक्तिपीठ म्हणजे गरज नाही आहे या शक्तिपीठ रस्त्याची, त्याच्याऐवजी हे सगळे 50-60 हजार कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला दिले तर बरं होईल. म्हणजे किमान निदान शेतकऱ्याची कर्जमाफी तरी दोन वेळा होईल, म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी तरी होईल.
दोन वेळा होईल, दोन वेळा.
म्हणजे आज गरज नसलेल्यावर कशासाठी हा पैसा खर्च केला जातोय? वित्त आणि या ठिकाणी नियोजन विभागानं आक्षेप घेतलेले आहेत की तुमची आर्थिक परिस्थिती काय हे बघा. खुल्या बाजारातून 6% पैसे मिळत असताना हे 8.5% वरचं कर्ज कशासाठी घेता हे वित्त आणि नियोजन विभागानं स्वतः लिहिलेल्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत. त्याचा ते चुकीचं आहे असं कुणी म्हणलेलं नाही, त्याचं खंडन सरकारनं त्या ठिकाणी केलेलं नाही. म्हणजे ज्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत वित्त आणि नियोजन विभागाच्या संदर्भात त्या सत्य आहेत असं आम्ही मानतो. त्यांचाही आक्षेप असेल तर हा पांढरा हत्ती या ठिकाणी करू नका अशी आमची विनंती आहे. आणि म्हणून 1 तारखेला आम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी राजू शेट्टी असतील, आम्ही असो, बीबी साहेब असतील, विजयराव आहेत, सगळ्याच पक्षांनी आम्ही 1 तारखेला शिरोली येथे सकाळी 10 वाजता रस्ता रोको करायचा निर्णय 1 तारखेला कोल्हापूरचा घेतलेला आहे. सांगलीतले लोक सांगलीचा निर्णय सांगलीमध्ये या ठिकाणी घेतील. आज ज्याचा उल्लेख केला की धाराशिवला काल पोलीस बळाचा वापर त्या ठिकाणी मोजणीसाठी केला जातो. कोल्हापूरमधली लाईन बदलणार आणि संकेश्वर मार्गे जाणार अशी चर्चा आम्हाला ऐकायला मिळते. परंतु हा प्रोजेक्ट महाराष्ट्राचा आहे, नॅशनल हायवे नाही. त्यामुळे कर्नाटक गव्हर्नमेंट त्यामध्ये सहभागी कसं होणार आहे आम्हाला कळालेलं नाही. त्यामुळं कोल्हापूरची दिशाभूल होणार आहे. पहिले 3 टप्पे पूर्ण झाले की मग कोल्हापूरला हात घाला, इथं जरा जास्त विरोध आहे. शेवटच्या टप्प्यात कोल्हापूरमध्ये घुसे अशी भूमिका शासनाची दिसते. आणि म्हणून पहिल्यापासूनच आमची काल परभणी सगळ्यांशी चर्चा झाली. ताकदीनं गरज नसलेल्या शक्तिपीठच्या विरोधात आमची भूमिका ठाम राहील. शासनानं पोलीस बळाचा वापर करू नये, नाहीतर जशास तसं उत्तर देण्याची शेतकऱ्यांची भूमिका राहील.